Magel tyala saur krushi pump योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून सौर पंपाचे वाटप केले जाते, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना दिवसा आठ घंटे सिंचन करणे सोपे व्हावे यासाठी ही योजना राज्य सरकार राबवत आहे. आता शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत जे काही शेतकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे, या अडचणी आपण आपल्या अनेक व्हिडिओमध्ये मांडलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या देखील अडचणी आपण जाणून घेत आहोत. अजूनही जे काही शेतकऱ्यांच्या अडथळे आहेत, अडचणी आहेत, हे देखील आपल्याला शेतकरी कॉलद्वारे, मेसेजद्वारे कळवत आहेत. आता यामध्ये जे काही सर्वात एक महत्त्वाची जी काय अडचण होती ती म्हणजे वेंडर लिस्टमध्ये कंपन्या न येणं किंवा वेंडर लिस्टमध्ये ज्या काही कंपन्या येत आहेत या नवनवीन कंपन्या येत आहे, या कंपन्या शेतकऱ्याला याच्या आधी माहीत देखील नव्हत्या व ज्या कंपन्या येत आहेत या फक्त काही काळासाठीच या वेंडर लिस्टमध्ये इनेबल राहत आहेत. कोटा संपून या कंपनीची नावे लवकरच या वेंडर लिस्टमधून गायब होतात. त्यामुळे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना वेंडर लिस्टमधून कंपनी निवडण्या निवडण्यामध्ये अडथळे निर्माण होत आहेत. आता बऱ्याच दिवसापासून या वेंडर लिस्टमध्ये एकही कंपनी नव्हती. शेतकरी वेंडर लिस्टमध्ये कंपन्या येण्याची वाट पाहत होते. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे अर्ज हे मंजूर झालेले आहेत. या शेतकऱ्यांना वेंडर निवडायचा आहे, परंतु या लिस्टमध्ये एकही कंपनी नसल्यामुळे शेतकऱ्याला वेंडर निवड करता येत नव्हती. परंतु आज जे काय मित्रांनो या वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ॲड झालेल्या आहेत, या कंपन्या आहेत लक्ष्मी एजन्सी व P C I infra project. तर या ज्या काही कंपन्या आहेत या वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेल्या आहेत, परंतु यामध्ये देखील एक अडचण आहे. शेतकरी मित्रांनो, या दोन कंपन्यांची निवड फक्त एस सी आणि एस टीमध्ये येणारे शेतकरी करू शकतात. या ज्या काही दोन कंपन्या या वेंडर लिस्टमध्ये आलेल्या आहेत या फक्त एस सी आणि एस टी कास्टसाठी या वेंडर लिस्टमध्ये आलेल्या आहेत. अदर ओपन, जनरल किंवा ओबीसी इतर कोणालाही या कंपनीची निवड करता येणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी एस सी किंवा एस टीमधून अर्ज केलेला आहे, जो शेतकरी एस सी एस टीमध्ये पात्र ठरलेला आहे, अशा शेतकऱ्यांना या दोन कंपन्यांपैकी कंप एका कंपनीची कोणत्याही कंपनीची निवड शेतकऱ्याला करता येणार आहे, परंतु इतर कोणत्याही शेतकऱ्याला या कंपनीची निवड करण्यात येणार नाही, करता येणार नाही. तर या कंपनीची माहिती आपण लवकरच गोळा करून आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत की या कंपन्यांचे सोलार कशा प्रकारे आहे, कशा प्रकारे मटेरियल आहे. आता राहिला प्रश्न, जे काही शेतकरी जनरलमधले, ओबीसीमधले शेतकरी आहेत, अशा शेतकऱ्यांना कंपन्या ह्या देखील लवकर येण्याची शक्यता आहे. ज्या शेतकऱ्यांच्या अर्जाला मंजुरी आलेली आहे अशा शेतकऱ्यांनी सतत आपल्या पोर्टलवरती जाऊन चेक केले पाहिजे. कारण शेतकरी मित्रांनो, सध्या ज्या काही कंपन्या येतात त्या कंपन्या लवकरच कोटा संपून वेंडर लिस्टच्या बाहेर जातात, त्यामुळे शेतकऱ्यांनी सतत या पोर्टलवरती ॲक्टिव्ह राहणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.